जालन्यातल्या जाफ्राबाद तालुक्यालाही अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसला. तुफान गारपिटीनं झोडपलेलं आहे. जाफ्राबाद तालुक्यातल्या टेंभुर्णी आकोला देव इथं तुफान गारपीट झाली. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास पुन्हा एकदा निसर्गानं हिरावून घेतलाय. सोमवारी संध्याकाळी रिमझिम पावसाला आधी सुरुवात झाली आणि त्यानंतर मुसळधार पाऊस झाला. तुफान गारपिटीला सुरुवात झाली. वीस मिनिटं झालेल्या या गारपिटीनं शेतकऱ्यांचा पुन्हा शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा अवकृपा केली आहे. फळबागांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. दरम्यान सरकारनं लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतीपीक आणि फळबागांची पाहणी करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करू लागले. गारपिटीचा अक्षरशः खच पडलेला दिसतोय. गारपीट अशा प्रकारे उचलून टाकावी लागते. बर्फासारखी बर्फाळ प्रदेशात जशी परिस्थिती असते अशा प्रकारे ही गारपीट हटवण्याचं काम करावं लागलंय. मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली आहे. रस्त्याच्या दुतर्फा अशा प्रकारे गारपिटीचा हा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
खच पडल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसामध्ये आपण जम्मू काश्मीरमधून अशा प्रकारची दृश्य पाहत होतो बर्फाची. तर जालन्यातल्या जाफ्राबाद तालुक्यामध्ये अशा प्रकारे अवकाळी पाऊस आणि मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली. अक्षरशः गारांचे मोठमोठाला खच पडल्याचं दिसतंय. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. नितेश, जालन्यामध्ये जाफ्राबाद तालुक्यात अवकाळी पाऊस झाला, मोठी गारपीट झाली आहे. रस्त्यावर दुतर्फा जसं बर्फच असतो तशी सगळी दृश्य दिसतात. काय नेमकी परिस्थिती आहे?
नक्कीच अनुपमा, काल संध्याकाळच्या सुमारास अचानक वारा आणि पाऊस सुरू झाला आणि त्यानंतर गारपीट सुरू झाली. त्यामुळे जाफराबाद तालुक्यातील अकोला देव आणि टेंभुर्णी परिसरामध्ये आपल्याला हा खच पाहायला मिळतो आहे गारांचा. शेतकऱ्यांचं गहू गहू पिकाचं आणि आंबा पिकाचं यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. याशिवाय भाजीपाल्याचं देखील नुकसान झालेलं आहे.
होय.
जवळपास काल संध्याकाळी अर्धा तास या गारपीट पडत होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गारांचा खच आपल्या रस्त्यावरती आणि शेतावर पडलेला पाहायला मिळतोय. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आता शेतकरी नुकसान भरपाईची मागणी करतो आहे.
हं.
या अगोदर पीक विमा जो आहे तो नुकसानीमुळे मिळत नव्हता, मात्र आता देखील या प्रचंड नुकसान झाल्यानं पीक विमा देखील देण्याची मागणी शेतकरी करतायत. अनुपमा.
ठीक. नितेश, धन्यवाद दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी जालन्यामधून आपल्या बरोबर होते. तर अवकाळी पावसानं कसं थैमान घातलं, केवळ अर्धा तासच पाऊस झाला, गारपीट झाली, मात्र या अवकाळीनं मोठं नुकसान आता शेतकऱ्यांचं केलेलं आहे.